हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे संकट चतुर्थी स्पेशल मोदक. तर दोन प्रकारचे मोदक बनवणार आहे. पहिले उकडीचे मोदक बनवणार आहे, नंतर ड्रायफ्रूट मोदक बनवणार आहे. तर इकडे दोन ग्लास पाणी घेतलेले आहे, एक चमच तूप घातलेलं आहे. छान याला याला उकळी आलेली आहे आणि उकळी आली की गॅस मिडियम करायचा आहे. गॅस मिडियम केल्याच्या नंतर मी याच्यामध्ये उकळीच्या पाण्यामध्ये दोन वाट्या तांदळाचं पीठ घातलेलं आहे, बघू शकताय. आणि गॅस मिडियम करून पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे, पूर्ण सारण असं बघू शकता. या पद्धतीने पूर्ण असं एकदम असं पूर्ण एकजीव करायचं आहे. एकदम असं गॅस मिडियम ठेवायचं आहे. तर याला आता आपण दहा मिनिट झाकून ठेवूया आणि दहा मिनिटाच्या नंतर गॅस बंद करायचा आहे. आणि हे पीठ आता एकदम असं गरम आहे, तर याला असं कोमट होऊ द्यायचं आहे. हाताला चटके बसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर एकदम हाताला सहन होईल कोमट तेवढंच ठेवायचं आहे. तर पीठ थंड होईपर्यंत इकडं आपण आता मिक्सरला खोबरं बारीक करून घेऊया. तर मी याला स्वच्छ नारळ फोडून स्वच्छ धुवून याला बारीक करून याला आता मिक्सरला असं याचं बारीक करून घ्यायचं आहे या पद्धतीने बघू शकताय. तर इकडं आता पॅनमध्ये तूप घ्यायचं आहे आणि तुपावर खोबरं पूर्ण याच्यामध्ये घ्यायचं आहे असं एक चमच तूप आणि खोबरं. तर मिडियम गॅसवर याला परतून घ्यायचं आहे या पद्धतीने बघू शकताय. तुपावर खोबरं भाजल्याच्या नंतर एकदम असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आता एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे आणि गूळ घालून पुन्हा एकजीव करून घ्यायचं. गॅस मिडियमच आहे, गॅस मिडियमच ठेवायचा आहे. पूर्ण आता एकजीव करून घ्यायचं आहे पूर्ण असं मिश्रण. अगदी सहज सोपी पद्धत आहे मोदक बनवायची, एकदम असं पारंपरिक पद्धतीने आपण मोदक बनवतोय. तर अर्धा चमच मी वेलची पावडर घातलेला आहे. वेलची पावडर घालून पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त आपलं सारण सुगंध छान असा सारणचा येतोय, मस्त गुळाचा सुगंध येतोय. आता सारण झालेलं आहे आणि पीठ पण आता थंड झालेलं आहे, असं एकदम कोमट आहे, हाताला सहन होईल एवढं. आणि आता याला मळून घ्यायचं आहे पिठाला. अजिबात पाण्याचा एकही थेंब न घालता आपलं पीठ मजून मळून घ्यायचं आहे, बघू शकताय. पाण्याचा थेंबही घालायचा नाही याच्यामध्ये, जेवढं पाणी होतं त्याच पाण्यामध्ये आपल्याला पीठ असं मळून घेतलेलं आहे. एकदम असं मऊ लुसलुसीत पीठ झालेलं आहे, खूप छान असे. तर हातावर अशी पारी बनवून घ्यायची आहे या पद्धतीने, मी करते त्या पद्धतीने. तर बघू शकताय कळीचे पण मोदक बनवता येतील आणि दोन प्रकारचे असं, आणि साच्यामधले पण, ज्याला अजिबात कुणाला येतच नाही तर आपण साच्यामध्ये बनवायचे आहेत. तर अशी पारी बनवून घ्यायची आहे, बघू शकताय. तर याच्यामध्ये असं सारण भरायचं आहे.
भरपूर सारा असं सारण भरून घ्यायचं आहे आणि अशा छोटे छोटे अशा साईडने अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. बघू शकताय, असं कळ्या पाडल्याच्या नंतर अजून असं सारण भरायचं आहे आणि पूर्ण असं त्याचं तोंडही ते मिळून घ्यायचे आहेत असे पूर्ण एका हातात घेऊन असं बघू शकता या पद्धतीने असं मिळवत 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 वर आणायचं आहे. तर हे झाले आपले कळीचे मोदक. तर तुम्हाला मी दुसरे मोदक बनवून दाखवतो. साच्यामध्ये आपलं पीठ भरवायचं आहे. तर या पद्धतीने आतमध्ये बोट घालून असं भरपूर सारा असं इकडे तिकडे फिरवायचं आहे, कारण आपलं सारण भरपूर याच्यामध्ये बसलं पाहिजे. तर ज्याला अजिबातच येत नाही कळीचे मोदक बनवता तर साच्यामध्ये पण तुम्ही बनवू शकता. तर या पद्धतीने असं आणि याचं असं लावून घ्यायचं आहे पूर्ण असं. तर एकदम असे साधी सरळ सोपी रेसिपी आहे, कुणालाही नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी रेसिपी आहे. तर बघू शकताय मस्त छान असा मोदक झालेला आहे. साच्यामधला पण खूप छान असा मोदक होता. याच पद्धतीने पूर्ण मोदक करून घेतलेले आहेत मी. मस्त छान असे एकसारखे आपले मोदक झालेले आहेत. तर बघू शकताय किती सुंदर मोदक असा दिसतोय. एका प्लेटमध्ये पूर्ण ठेवून घ्यायचे आहेत आणि केशर आहे तर प्रत्येक मोदकाला एक एक केसरची काडी लावून घ्यायची आहे. तर मी एक एक केसरची काडी पूर्ण मोदकाला असं लावून घेतलेली आहे. केळीच्या पानावर मोदक ठेवायचे आहे. एकदम असं पारंपरिक पद्धतीने आपण मोदक बनवते. तर बघू शकताय असं केळीच्या पानावर असे मोदक आपल्याला वाफून घ्यायचे आहेत. तर पूर्ण असं मी ठेवलेले आहे. तर इकडे कुकरमध्ये ठेवून घेऊया. तर दहा मिनिट आता याला शिजून घेऊया, दहा ते पंधरा मिनिट. तर दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे. कुकर बंद करून घेऊया आणि बघू शकताय मस्त छान असा कलर आलेला आहे आणि सुगंध येतोय. असं झाकण काढलं की लगेच असं सुगंध खूप छान येतोय मोदकाचा. तर केळीच्या पानावर आता ठेवून घेऊया. तो मस्त केळीच्या पानावर असे मोदक पूर्ण असे ठेवून घेऊया. मस्त छान दिसतोय मोदक. तर असं बघता क्षणी कधी खाईन असं वाटतं, एवढे भारी मोदक झालेले आहेत हे. आणि त्याची चव तर अप्रतिम उकडीच्या मोदकाची, खूप छान. अगदी सहज सरळ सोपी रेसिपी आहे. तुम्हाला आवड आवडली असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता दुसरी रेसिपीला सुरुवात करूया, ड्रायफ्रूट मोदक. तर हे आहेत ड्रायफ्रूट मोदक. तर कसे बनवायचे ते बदाम आहेत, काजू आहेत आणि शेंगदाणे आहेत, मनुका आणि खजूर आहे. तर आता ही खजूर आहे ते मी याच्यातलं पूर्ण असं बी काढून घेतलेलं आहे, बघू शकताय. आणि एका पॅनमध्ये आता मी एक चमचभर असं तूप घातलेलं आहे आणि तुपावर आपल्याला आता खजूर परतून घ्यायची आहे, गरम करायची आहे. अगदी मीडियम गॅसवर हलकंसं गरम करायचे आहे, जास्त गरम करायचे नाही.
लगेच गॅस बंद करायचा आहे. तर हलकंसं गरम झालेली आहे, बघू शकताय. गॅस मी आता बंद केलेला आहे. हलकंसं गरम केले की बघू शकताय गॅस आता एकदम आता मी बंद केलेला आहे. मीडियम गॅसवर परतून घ्यायचं. आता पॅन गरम आहे तोपर्यंत मी थोडंसं परतून घेते. आता हे थंड करायला ठेवूया. इकडं मिक्सरच्या भांड्यामध्ये बदाम, काजू आणि शेंगदाणे आहेत. तर याला एकदम असं बारीक फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकताय असं पूर्ण असं एकजूट झालेलं आहे आणि बारीक पण झालेलं आहे. इकडे इकडे वाटीमध्ये काढून घेऊया. वाटीमध्ये काढून घेतल्याच्या नंतर लगेच याच्यामध्ये अगदी एक चमचभर आपल्याला दूध घालायचं आहे. अगदी एकच चमच घालायचं आहे, जास्त नाही. तर याला पण असं थोडंसं मळून घेऊया कणकेसारखं. तर असं याला आपल्याला कणिकच बनवायचं आहे याची ड्रायफ्रूटची. तर बघू शकताय असा एक गोळा तयार करायचा आहे. तर याचा एकदम असा गोळा झालेला आहे. तर इकडं खजूर पण आता थंड झालेला आहे. आता खजूर आहे ते इकडं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये असं काढून घेऊया. एकदम असं बारीक झालेली आहे, कारण आपण तुपावर परतल्यामुळे लगेच असं खजूर बारीक झालेली आहे. तर त्याच खजूरमध्ये आपण मनुका घातलेला आहे आणि अगदी दोन चमच आपण गूळ घातलेला आहे. खजूर, गूळ आणि मनुका एक याचं मिश्रण करायचं आहे. बघू शकता असं मिश्रण झालेलं आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं पूर्ण असं मिक्सरच्या भांड्यातलं एका प्लेटमध्ये असं मिश्रण याचं काढून घ्यायचं. हे मोदक तर लहान मोठ्यांची सगळ्यांना आवडणारे असे मोदक आहेत. अगदी थोडीशी मी विलायची पावडर घातलेली आहे आणि एकजीव असं याच्यामध्ये असं हाताने करून घेते. पूर्ण मिक्स केलेलं आहे यानं. तर इकडं ड्रायफ्रूटचा गोळा आहे आणि इकडं खजूरचा गोळा आहे आणि हे मोदकाचा साचा आहे. याला थोडंसं साईडनं तूप लावून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने पूर्ण असं कडेपर्यंत तूप लावायचं आहे आणि कडेपर्यंत तूप लावणं झाली की लगेच याच्यामध्ये असं ड्रायफ्रूटचं सारण भरून घ्यायचं आहे. या पद्धतीने असं सारण भरायचं आहे आणि पुन्हा याच्यामध्ये आपल्याला दुसरं सारण भरून घ्यायचं आहे. गोड सारण, खजूरचं सारण भरून घ्यायचं आहे. असा खजूरचा एक गोळा करायचा आणि त्याच्यामध्ये अलगद असा ठेवून घ्यायचा आहे आणि पूर्ण असं पॅक करून घ्यायचं. तर बघू शकताय या पद्धतीने अगदी सहज सोपी रेसिपी आहे. सहज कुणाला पण बनवता येईल एवढी सोपी रेसिपी आहे ही आपले खजूर ड्रायफ्रूटचे मोदक. तर बघू शकताय हे पण मोदक असे किती छान दिसतात, खूपच छान असे लहान मुले पण आवडीने खातील असे मोदक. ड्रायफ्रूट ज्याला आवडत नाही त्यांना असं मोदक बनवून दिले तरी पण खूप छान खातील, असे आवडीने खातील खरंच. एवढे छान असे मोदक दिसतात आपले कळीचे मोदक. मी दोन रेसिपी दाखवलेली आहेत, एक उकडीचे मोदक आणि ड्रायफ्रूट मोदक. तर एकदम भारी मोदक झालेले आहेत.
रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी सहज सोपी, नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील हे मोदक. तर तुम्हाला मी आत कट करून दाखवते. तर आपलं सारण खूप छान झालेलं आहे, आतमध्ये पूर्ण असं भरलेलं आहे. तर मी असं कट करून दाखवते. तर बघू शकताय मस्त छान असं सारण भरलेलं आहे आतमध्ये. मग काय आहे ना, दोन्ही पण रेसिपी अगदी सोपे आहेत, तुम्ही पण नक्की ट्राय करा.